नैसर्गिक संकटाशी दोन हात करीत बळीराजाने शेती हिरवीगार केली. नगदी पीक असलेल्या कापसाची सर्वाधिक लागवड चंद्रपूर जिल्ह्यात झालेली आहे. पीक चांगले जमून आले. आता नैसर् नैसर्गिक संकटाचा फार धोका शेती पिकांना नसला तरी मजूर टंचाईने बळीराजा हतबल झालाय. मजूर मिळत नसल्याने पांढरं सोन्यावर मोठं संकट कोसळलं आहे. एकीकडे मजुरांची टंचाई तर दुसरीकडे कापसाची गळती सुरू झाली आहे. त्यामुळे कापूस वेचणीत अख्खं शेतकरी कुटुंब गुंतल्याचे चित्र जिल्ह्यात आता दिसू लागले आहे. कापसाचे बोंड पूर्णपणे फुटले असून कापसाची गळती होत असल्याने कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसण्याचा धोका वाढला आहे. सुरुवातीचा कापूस आठ रुपये प्रति किलो असा वेचणीचा भाव होता. मात्र मजुरांची टंचाई बघता अकरा रुपये प्रति किलो कापूस वेचणीसाठी मजूर घेत आहेत. त्यात मजुरांच्या प्रवासाचा खर्च शेतमालक करीत आहेत. एवढं करूनही मजूर मिळेना अशी स्थिती. त्यामुळे पोराबारांना घेऊन अख्खं कुटुंब कापूस वेचणीत गुंतले आहे. मजूर मिळवण्यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यात मोठी स्पर्धा दिसून येत आहे.
माझं नाव सुवर्णा गिरीधर लखमापुरे, डोंग राहणार डोंगरगाव. आमची शेती पाच एकर असून कापूस लावून असलेलं आहे. तरी मजूर मिळत नसल्यामुळे कापूस पूर्ण फुटलेला आहे. गावोगावी जाऊन मजूर पाहिले तरी मजूर भेटले नसल्यामुळे कापूस गळून चाललेला आहे. यामुळे नुकसान होऊन राहिले.
आज आम्ही ठेक्यानं पकडला आहो, तरी एक मजूर मिळत नाही आहे. त्या कारणानुसार आम्ही फिरून फिरून थकून गेलो आणि घरच्या घरी दोघं नवरा बायको आम्ही वेचत आहो. आज तब्येत चांगली नसल्यामुळे माझ्या पतीची मी एकटीच आज कापूस काढत आहे.
ह्या शेतामध्ये आपण तिघे मायलेकं मिळून आम्ही हा कापूस वेचून राहिलो. मजूर मिळत नाही म्हणून ह्यामुळे आपण कापूस वेचून राहिलो. आम्ही चार पाच गाव फिरलो, परंतु मजूरदार मिळाले नाही. तरी आपण म्हणलो दहा रुपये जरी देतो म्हणला तरी मजूर मिळ मिळत नाही आहे. तरी आता फिरून आम्ही थकलो, ह्यामुळे आम्ही आता घरपुरती हे कापूस वेचून राहिलो.